नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
यांनी सुद्धा पंच म्हणून मध्ये यायचंय. सो
एम पी सागरकर पौर ज्ञानेश्वर.
ज्या कुस्त्या लागल्या जाते हे बसलेले पैलवान आहेत. अय भावड्या भावडू, अय अय पैलवान.
मध्ये मध्ये.
मोठी जोड घ्यायची आहे बरं का आखाड्या. मोठ्या जोडची पैलवान
ज्ञानेश्वर पोरेच्या पहलवान विजय एम पी विरुद्ध
राजेंद्र आबा काळे एक हजार रुपयाची कुस्ती त्याने प्रस्तुत केली आहे.
पोरे.
तो लावतात. याच कुस्ती मैदानाला कुस्ती प्रेमी महेंद्र केदार यांची उपस्थिती लाभलेली आहे. त्यांचाही सहर्ष स्वागत आहे. या भागात अनेक छोट्या मोठ्या मैदानाला उपस्थित राहून मैदानाची शोभा वाढवणारा पैलवान, पैलवानावरती कौतुकाची थाप देणारा महेंद्र केदार खडगावचा उपस्थित आहे.
रमेश भाऊ माळे जरा माझ्याशी संपर्क करा, इकडे या जरा. एकेकाने त्यांनी आता आसनस्थ व्हायचंय. श्रावण काका बसून घ्या, आबासाहेब आपण बसून घ्या. भाऊलाल पंत यांनाही विनंती करतो, पंच म्हणून मध्ये यायचंय. बाबूराव पावणे त्यांनी सुद्धा
आवाजाकडे लक्ष द्या. किरण घरवट आणि दादू बैरागी आपण तयार लागा. दादू बैरागी आणि किरण घरवट.
आपण तयारी लागा. आपल्याला पहिला पुकार करण गणवटचे जोडदार, दादू बरगीचे जोडदार, आपण लगेच तयारी लागा. एक दोन नंबर जोडीतली मोठी कुस्ती आखाड्यात येते, मान्यवरांच्या शुभहस्ते लागणार आहे. एकेकाचे सुप्रसिद्ध पैलवान जवाहरलाल पैलवान खेडे केडगाव, माजी सरपंच बबलू पैलवान यांचे पिताश्री यांचं आगमन झाले. त्यांचे कुस्ती कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. दादू आणि करण तुम्ही दोघे हजर आहात. तुमची मोठी कुस्ती मान्यवरांच्या शुभहस्ते लागणार आहे. आपण तयारी करून आखाड्यात या. आपल्या दोघांना एक पहिला पुकार आहे, खतरनाक आहे, चांगली कुस्ती आखाड्यात येते. चला मोठे कुस्तीचे पैलवान, मोठ्या कुस्तीचे पैलवान आपण आखाड्याच्या. याचबरोबर किरण पवार लखमापूर प्रवीण बच्चा, आपण ही तयारी लागा. घेताय. तुमच्या जर कुस्त्या लवकर झाल्या तर एखाद्या नंतर कुस्ती लागू शकते, सांगता येत नाही, शक्यता नाकारता येत नाही. झालेल्या कुस्तीपैकी एखादी जर कुस्तीवर कुस्ती झाली तर कुस्ती कमिटी पुन्हा एकदा तुमची कुस्ती लावणार आहे, म्हणून तयारी करून लगेच ताबडतोब या.
लहान कुस्त्या पण करा आता.
आहे त्या जोडलेल्या कुस्त्या.
मोठ्या मोठ्या कुस्त्या.